धरलंस आणि वडीत सभेमध्ये नेलंस. हे काय तुझा न्याय होता का? अन्यायच होता. आणि त्या अन्यायाच्या फळामुळं अशा पद्धतीनं तुला मरावं लागलं आहे रे दुर्योधना.
तुम्ही कपटी चांडाळ दुर्जन, तुमचे आयसेची करावे हनन.
शाबास.
मी अवतार धरिला पूर्ण, याची कार्या लागुनी.
अरे तुम्ही कपटी दुर्जन दुराचारी, आणि कपटी दुर्जन दुराचार्याला असंच मारावं लागतं. कपट्याला कपटानंच मारावं लागतं. होय, कपटी माणसाला सज्जनपणानं मारायचं असतं का? नसतं मारायचं. कपट्याला कपटानंच मारायचं असतं. आणि त्याच्यासाठीच मी अवतार घेतलेला आहे. कशासाठी? दुष्टाला मारण्यासाठी आणि संताचं संरक्षण करण्यासाठी वेळोवेळाला मी अवतार घेतला, संताचं संरक्षण केलं आणि दुष्टाला मारलेलं आहे.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृत्यम धर्म संस्थापनार्थाय संभवेमी युगे युगे.
पवित्राणायन साधुना. पुढं.
पवित्र
पवित्राणायम साधूनां पुन्हा.
विनाशाय च दुष्कृत्यम.
विनाशाय दुष्कृता युगे युगे संभवामी. अशा प्रकारे पवित्र जे काही साधूचं संरक्षण आणि दुष्टाचा संहार युगायुगामध्ये मी अवतार घेतला आणि याला मारलेलं आहे, असे भगवंत त्या ठिकाणी दुर्योधनाला म्हणतात.
नाना प्रकारे करोन मारावे अवघे दुर्जन, सद्भक्ताचे प्रतिपालन करावया लागी पै.
कृष्ण भगवंत दुर्योधनाला म्हणतात, नाना प्रकारचे प्रयत्न करून दुर्जनाला मारायचं आणि साधू संताचं संरक्षण करायचे, हे माझं ब्रीद आहे बरं का. त्याच्यासाठीच मी अवतार घेतलेला आहे. नाना प्रकारचे प्रयत्न, कपट असो काही बी असो, काही बी करायचं पण दुर्जनाला मारायचं, काही बी करायचं पण साधूचं संरक्षण करायचं, हा माझं ब्रीद आहे किंवा त्याच्यासाठीच मी अवतार घेतलेला आहे.
उतरावया दराभार मी अवतरलो सर्वेश्वर, रामावतारी रजनीचर पूर्वी म्याची मारिले.
अरे पृथ्वीचा भार उतरण्यासाठी किंवा पृथ्वीचं वजन संपवण्यासाठी किंवा पृथ्वीवरचे दुष्ट मारण्यासाठी मी अवतार धरलेला आहे. आणि पूर्वी राम अवतारामध्ये मी राम झालो आणि पूर्ण राक्षस मारले महाराज. होय, सगळे राक्षस मारले, एकही राक्षस ठेवला नाही. आणि त्याच पद्धतीनं आता या द्वापार युगामध्ये कृष्णाचा अवतार घेतलेला आहे आणि सगळ्या दुष्टाला मी मारलेलं आहे.
नानावतार धरून केले दुष्टाचे निर्दळन. हिरण्यकश्यपु मर्दून प्रल्हाद म्या रक्षिला.
दैत्याचे कुळे नाशी साधूचा मान गिवसी. होय, दैत्याचे कुळे आतापर्यंत संपून टाकले महाराज, एकही दैत्याचं कुळ ठेवलं नाही आणि साधूचं संरक्षण केलं महाराज. म्हणून दैत्याच्या कुळामध्ये प्रल्हाद होता का नाही? दैत्याचं कुळ नासलं पण त्याच कुळातल्या साधूचं संरक्षण केलं. म्हणून करता म्हणतात नामदेव महाराज एक ठिकाणी, दैत्याचे कुळे नासी साधूचा मान गिवसी. साधूचा मानच राखला महाराज. हो, दैत्याच्या कुळामध्ये प्रल्हाद असताना त्याचं संरक्षण केलं आणि बाकीचं सगळं दैत्याचे कुळ खलास करून टाकलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी कृष्ण भगवंत दुर्योधनाला म्हणतात,
वेदतुल्य वडिलाचे वचन ते तुझा वाटले विषा समान. गुरुद्रोह केला दारुण त्याचे फळ भोगी हे आता.
त्याचे फळ भोगी हे आता. वडिलाचे वचन वेदाच्या प्रमाण होतं महाराज. कशाच्या प्रमाण? वेदाच्या प्रमाण वडिलाचं वचन होतं, ते तो मानलं नाही. होय, धृतराष्ट्र सांगत होते का नाही, अरे बाबा पांडवाबरोबर युद्ध करू नको, पांडवाचा अर्ध राज्य त्यांची त्यांना दे, हे असं वेदासारखं वचन ते सांगत होते, तरी त्यांचं ऐकलं नाहीस. गुरुचा द्रोह केला. द्रोणाचार्यानं सुद्धा जे वडिलांना सांगितलं ते सांगत होते, ऐकलं नाही आणि त्याचा परिणाम हे फळं तुला भोगावं लागत आहेत.
सरशाप बीज पेरिले बहुत परितरी गोधूम कैसे प्राप्त. दुष्ट कर्म जे आचरत ते परलोक केवी पावती.
अरे कडू ककडीचं बीज लावल्यानंतर त्याला गोड ककड्या कशा येतात? नाहीत नाही येणार महाराज. कडू लावल्यानंतर कडूच येणार महाराज. अरे पृथ्वीवर वाईट कर्म करायचे, पृथ्वीवर वाईट कर्म करायचे आणि मोक्षाला जायचा विचार करायचा, कसं शक्य आहे? अरे पृथ्वीवर त्यासाठी चांगले कर्म करावे लागतील, मग मोक्षाचा विचार करायचा. अरे हे कर्म सगळं तर वाईट केलेलं आहे आणि त्या वाईट कर्माचं फळ तुला आता भेटलेलं आहे.
आसो श्रीरंगाचे स्तवन पांडव करीती कर जोडून. तो आनंद ब्रह्मांड नायक मनमोहन भक्त जनासी रक्षिसी.
असो त्या ठिकाणी भगवंताचं स्तवन पांडव सगळे करून करतात महाराज. अनंत ब्रह्मांड नायक भक्ताचे मनोगत तिथं जाऊन पुरवतो महाराज. देव जसं भक्ताचं मनोगत आहे का.